दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी अवमानकारक भाष्य केल्याने त्यांच्या विरोधात महाडमधील ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. ठाकरे गटाच्या वतीनं गोगावलेंना जाब विचारण्यासाठी महाड शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी आमदार भरतशेठ गोगावलेंच्या समर्थकांनी ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप ठाकरे गट कार्यकर्त्यांनी केला. त्यानंतर भरतशेठ गोगावले यांचे पुत्र तथा कोकण विभागाचे युवासेना सचिव विकास गोगावले यांनी ठाकरे गटाला वक्तव्य करत चॅलेंज दिले. ते चॅलेंज स्वीकारल्याचं ठाकरे गटाकडून सांगण्यात येत आहे. लोणेरे दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी शासन आपल्या दारी या कार्यक्रमात संपूर्ण ताकदीने उबाठा गटाचे शिवसैनिक रायगड जिल्ह्यातून 10,000च्या संख्येने येऊन धडकणार असून त्या ठिकाणी आम्ही विकास गोगावले यांना खऱ्या आईचं दूध काय असतं ते दाखवून देऊ. आमच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर अडवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला तर आमचे कार्यकर्ते त्याच ठिकाणी ठिय्या मांडून बसणार, असा इशारा माणगाव तालुका प्रमुख गजानन अधिकारी यांनी दिलाय.
बाळासाहेबांबद्दल अपमानकारक आमदारांनी अपवाक्य काढल्यामुळे आमचे महाडचे सैनिक त्यांना जाब विचारण्याकरता, निषेध करण्याकरता जो मोर्चा आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी जो प्रकार घडला, त्यानंतर विकास गोगावले यांनी जी मुलाखत दिली आणि मग 5 तारखेच्या कार्यक्रमाबाबतीत शासन आपल्या दारी आमचे जिल्हा प्रमुख म्हणाले होते की असं असेल तर आम्ही तोही कार्यक्रम होऊ देणार नाही. आणि त्यानंतर विकास गोगावले यांनी जे वक्तव्य केले, तर खऱ्या आईचं दूध प्यायला असाल तर आमचे कार्यक्रमामध्ये आडवं येऊन दाखवा. हेच सांगायचं आम्हाला या निमित्तानं की आम्ही खऱ्या आईचं दूध प्यायलो आहोत, म्हणूनच 5 तारखेच्या शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाला आम्ही आडवे येणार आहोत. 10,000च्या संख्येने आडवे येणार आहोत. असेल हिंमत तर आम्हाला पुढे आडवायला तुम्ही या, एवढंच या निमित्तानं सांगतो मी. आणि खरं असेल, आम्ही खरे आईचे दूध प्यायले आहोत म्हणूनच येणार आहोत, हे आम्हाला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे.
lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.